आहा, किती मस्त असा पापलेट दिसतोय. आणि त्यांनी अशा मस्त छान असा पापलेट घेऊन आले. हे बघ, कोळंबी घेऊन आले. तर आता पापलेट हे सगळं साफ करायला लागणार आहे, कारण त्यांनी आखीच मोठा पापलेट होता, तर ते म्हटले की बघ भरलेला आता आर्याला आवडत नाही असा मसाला वगैरे, छान लागतो आपल्याला. त्याच्यामध्ये असं काप करून हिरवी मिरची, लसूण, आलं वगैरे त्याची पेस्ट करून जे भरून आपण करतो ना, ते पण खूप छान लागतं, आम्हाला आवडतं, पण आर्याला आवडत नाही. पण मी आता करणार होते तसंच, पण ती नको बोलली, म्हणून मी आता साधंच आपला लाल मिरची आणि कोकमाचं पाणी जे ते मी यूज करणार आहे, त्याचं मॅरिनेशन करणार आहे आणि खूप छानपैकी मच्छी फ्राय करणार आहे. आणि त्याचं जे मुंडकं आहे त्या मुंडक्यांचं कालवण करणार आहे. आमची आई आहे ना, असं मुंडक्याचं कालवण खूप छान करायची, पातळच असं छान कालवण लागतं, त्याच्यामुळे मी त्याच्या मुंडक्याचं कालवण करणार आहे. आणि ही जी कोळंबी आहे ना, हे खाडीची कोळंबी म्हणतात त्याला, जी अशी व्हाईटवाली कोळंबी आहे, खूप छान आहे बघा. हे खाडीतली कोळंबी आहे, खूप चव असते याला. तर ह्याचं पातळ कालवण सुद्धा खूप छान लागतं. हे बघा, ती आता बघू कालवण मी केलं तर करेल, नाही तर मुंडक्याचंच कालवण करेल आणि त्याचंच ते आल्याला कोळंबी अशी फ्राय करेल. तर ह्याचे आता मला व्यवस्थित पीस करून घ्यायला लागेल. आणि मी त्यांना म्हटलं होतं की आज आपण आहे ना हिरवी मिरचीचं वाटण वगैरे करून छान त्याला मच्छी असं कट करून त्याच्या आतमध्ये छान मसाला भरून, आ हा किती छान झणझणीत असं मस्त लागतं ना. पण मी जो प्लॅन केलेला सगळा फिसकटला. आता हे आलेत ना, ह्यांनाच मी कटिंग करायला लावले, कामाला लावले चांगलं. असं पण काम करतात ते, खूप मदत करतात. आता त्यांना पापलेट कटिंग करायला लावते, बघा कसं करतात. हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे स्पेशल म्हणजे पॉपलेट फ्राय. आणि येताना त्यांनी पॉपलेट आणलं होतं आणि म्हटलं चला मच्छी पॉपलेट फ्राय खूप सुंदर अशी मी करणार होते, म्हणजे भरून वगैरे हिरवी मिरचीचं वाटण वगैरे करून आतमध्ये असं भरणार होते. त्यासाठी मी म्हटलं अख्खं पीस घेऊन या, तर त्यांनी मग कटिंग करून आणलं नाही मार्केटमधून, असंच घेऊन आले.
चाकूने कटिंग करून दिले, पण छान त्यांनी कट केलं आहे. तर आता छान मच्छीचे त्यांनी मला पीस करून दिलेले आहे आणि पापलेटची फिश करी करणार आहे आणि तीसुद्धा मालवणी पद्धतीत. तर पातळ गावरान पद्धतीचं कालवण मुडक्याचं खूप छान लागतं, पण मी आज मालवणी पद्धतीची फिश करी करणार आहे आणि तीसुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू पहा. आगळ आहे हे कोकमाचं, तर आता मी ह्याच्यावर टाकते, छान अशी चव लागेल ह्याला. तर नेहमी लिंबू वापरते मी, कोकमाचा आगळ मला खूप आवडतो टाकायला. आणि आता मी त्याच्यावर हळद टाकून घेऊया. हळद टाकली आणि मेन म्हणजे हे मीठ, तर हे सगळं एवढंच मी टाकणार आहे आणि आता छान मिक्स करून ठेवून देणार आहे. कोळंबी आहे ती मी ह्यातच टाकली मिक्स, 2-3च आहेत ते, ते आर्यासाठी आणले, ते ह्याच्यातच आहे ना मुरेल आता. आता हे असं छान मी ठेवून देते, जाईन ते मुरून जाईन, पण 15-20 मिनटं ठेवून देऊया असंच.
तर आता मी मालवणी पद्धतीमध्ये पापलेटची फिश करी करणार आहे. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते सांगते. ओलं खोबरं घेतलं आहे थोडं, अर्धा कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, त्याच्याबरोबर मी त्रिफळ घेतलेले आहे 2-3, तर बघू शकता त्रिफळ मेन आहे. आणि त्याच्यानंतर एक चमचा धने घेतलेले आहे. त्याच्यानंतर मी काश्मीरी मिरची घेतलेली आहे, ती 5-6 घेतली आहेत. तुम्ही मिरची पावडर असेल तर मिरची पावडरसुद्धा घेऊ शकता. आणि हळद घेतली आणि लसणाच्या 2-3 पाकळ्या घेतल्यात. हे सगळं आपण साहित्य आता मिक्सरमध्ये टाकून वाटून घेऊया. तर छान अशी आपल्याला स्मूथ अशी पेस्ट करायची आहे. आणि हळदसुद्धा मी बघू शकता वाटणामध्ये घेतलेली आहे. तर ते सगळं वाटून घेऊया. जर तुमच्याकडे सुख्या काश्मीरी लाल मिरच्या नसेल ना, तर तुम्ही नुसती काश्मीरी मिरची पावडर असेल ना, तर तीसुद्धा नुसती वाटणात टाकली ना तरी छान कलर येतो. तर आता बघू शकता खूप छान अशी स्मूथ पेस्ट झालेली आहे.
तर आपला मसाला छान झालेला आहे. आहा, इतका सुंदर वास आला आहे त्याचा. आहा, इतका मसाल्याचा छान वास येतोय, जसं काय एकदम छान असं कोकणी मालवणी पद्धतीत जसं करतात ना प्युअर तसं. जे जे साहित्य सांगितले ना तेच तुम्ही घ्या आणि मस्त पॉपलेट करी आपण आता करूया. चला.
तर करी करण्यासाठी मी कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्याच्यात तेल टाकले. तेल छान गरम झाल्यावर त्याच्यात मी कांदा टाकून घेतला आहे. कांदा लालसर परतून घेऊया. तर कांद्याऐवजी तुम्ही 2 लसणाच्या पाकळ्या टेचून तेलामध्ये फोडणीला देऊ शकता, पण मी लसूण नाही टाकलं आहे, कांदा टाकला आहे, कारण लसूण आपण वाटणामध्ये ऑलरेडी घेतलेलाच आहे. तर आता कांदा छान लालसर परतून घेऊया.
त्याच्यानंतर आता आपण वाटण करून घेतलेलं आहे, ते टाकून तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. तुम्हाला कितपत घट्ट आहे, किती असं पातळ करी पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही मसाला वाटलेला टाका. तर आम्ही आता तिघेच जण आहेत, त्यानुसारच मी कढी करणार आहे. तर आता छान मसाला परतून घेतला आहे 2 मिनटं आणि मिक्सरमध्ये जे वाटण वाटलं होतं ना मी ते जरा पाणी त्याच्यामध्ये टाकून छान खंगळून घेतलं आहे आणि आता ते पाणी त्याच्यात टाकते. तर तुम्हाला जितकं घट्ट पातळ लागेल ना त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाका आणि कढई ना जरासं घट्टच असते त्याच्यानुसार मी आता ठेवते. तर त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला त्याच्यात कोकमसुद्धा टाकायचं आहे. टोमॅटो टाकलेला आहे त्याच्यामुळे तुम्ही कोकम अंदाजेच टाका, 2 किंवा एखादा टाकला तरीसुद्धा चालेल, कारण आपण एक पूर्ण टोमॅटो घेतलेला आहे आणि आपल्याला छान करीला आंबटपणा हवा आहे त्याच्यामुळे आपण कोकम टाकतोय. बारीक गॅस करून छान आता आरामशीर करी आपली होते तोपर्यंत आपण पापलेट फ्राय करायला घेऊया. तर त्यासाठी मी एका प्लेटमध्ये आपला घरगुती जो कांदा लसूण मसाला असतो तो मसाला घेतला आहे मी. तुम्ही मच्छी फ्राय वापरत असेल तो मच्छी फ्रायचा मसालासुद्धा घेऊ शकता. तर आता मी तो मसाला घेतला आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकलं आहे आणि लिंबू पिळले. मेन म्हणजे लिंबू आणि मीठ टाकलं ना तर खूप छान चव लागते. आता हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि मच्छी फ्राय करायला घेऊया. तर थोडंसं आहे ना त्याच्यातलं पाणी टाकून देण्यापेक्षा ना त्या मसाल्यामध्ये टाकायचं तर अजून छान चव लागते. तर आता मच्छीला मी सगळ्या बाजूनी मसाला लावून घेते. सगळ्या मच्छीला मी मसाला अगोदर लावून ठेवून देते आणि त्याच्यानंतर आता फ्राय करायला घेऊया. आता सगळ्या मच्छीला मी लावून घेतले आणि त्याचबरोबर कोळंबी होती, ती कोळंबी आर्यासाठी ती छान फ्राय करणारे कुरकुरीत, तर त्यालासुद्धा आता मसाला लावून ठेवला आहे. आणि बघू शकता आपल्या सगळी मच्छी मसाला लावून रेडी झालेला आहे. आता मी एका प्लेटमध्ये रवा घेतला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे अर्धा एक चमचा तांदळाचं पीठ टाकणार आहे. तर तांदळाचं पीठ नुसतं घेतलं ना तरीसुद्धा चालेल, त्याच्यामुळे सुद्धा मच्छी आपली छान कुरकुरीत होते. आणि रव्यामध्ये आता मी लाल मसाला जो घरगुती मसाला आहे थोडासा तो टाकला आहे आणि थोडंसं किंचित मीठ टाकून छान मिक्स करून घेतलं आहे. त्याच्यानंतर आता आपल्या पापलेटच्या करीमध्ये मुंडके आहेत ते सोडून देऊया. तर करीमध्ये ते मुंडके टाकले ना तर त्याच्यानंतर 2-3 मिनटं गॅस असंच चालू ठेवायचा, बारीक गॅसवर ते कडून द्यायचं. तर आता आपली एक साईडला होते तोपर्यंत एक साईड तवा ठेवलेला आहे आणि त्याच्यात तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण मच्छी तळायला घेऊया. तर रवा सगळीकडे बाजूनी लावून घ्यायचा आहे आणि तेलामध्ये छान अशी मच्छी फ्राय कुरकुरीत अशी करायची आहे. तर अशा पद्धतीने सगळे मच्छी पापलेट फ्राय आपण करून घेऊया.
गॅस बारीक केलेला आहे आणि छान अशी कुरकुरीत मच्छी फ्राय आपली झालेली आहे. एक साईडला पापलेटची मालवणी पद्धतीत छान करी झालेली आहे. तर आता प्लेट तयार करून घेऊया. तर आता तुम्ही बघू शकता आपली मच्छी झालेली आहे फ्राय करून आणि एक साईडला भाकरीसुद्धा झाली आहे. खूप सुंदर अशी कुरकुरीत मच्छी फ्राय झालेली आहे. व्हेज बेसिकली असेल ना तर भाकरी तांदळाची किंवा ज्वारीची खूप छान लागते. तर आता मी मच्छी फ्राय केलेली आहे आणि मालवणी पद्धतीमधलं मच्छी फ्राय करी हा आजचा नॉनव्हेज बेत हे छान झालेलं आहे. आणि हा आजचा नॉनव्हेज बेत तुम्हाला नक्कीच I hope आवडला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.
तर हे आपलं ताट रेडी आहे आणि खूप छान मस्त एकदम झणझणीत पॉपलेट कढी, मच्छी फ्राय तयार आहे. आता मी त्यांना जेवायला वाढते. हे बघा, नक्की करून बघा.